नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर Maharashtra राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी अधिकाऱ्यांचा Mahagaibhatta हा अठ्ठावन्न टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा Mahagaibhatta हा जुलै महिन्यापासून वाढवण्यात आला. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांतर Maharashtra राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचा किंवा अधिकाऱ्यांचा Mahagaibhatta देखील जुलै महिन्यापासून सुधारित करण्यात आला. या निर्णयाचा राज्यातील बऱ्याच शासकीय अधिकाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना फायदा झाला. आता राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सुद्धा Mahagaibhatta वाढीचा लाभ हा मंजूर करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयाप्रमाणे एक जुलै दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के वाढ करण्यात आली असून त्यानुसार महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सुधारणा करण्यात आली आहे. बीएमसी अर्थातच मुंबई महानगरपालिका अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा Mahagaibhatta आता पंचावन्न टक्क्यांवरून अठ्ठावन्न टक्के इतका करण्यात आला. महत्वाची बाब म्हणजे ही वाढ जुलै महिन्यापासून लागू असणार आहे. याचा रोख लाभ ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत दिला जाईल, अशी माहिती या परिपत्रकात.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.